नमस्कार मी शुभांगी पंडित भोई समाज समन्वय समितीच्या वतीने आज शहरातील मातोश्री मंगल कार्यालय कवठा का येथे संपन्न झालाय विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्र भोई समाजाच्या वतीने महायुतीच्या उमेदवारांना मतदान करत निवडून आणण्याचा संकल्प करण्यात आला होता तो संकल्प साकार झाल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील भोई समाजाच्या वतीने दिनांक 25 जानेवारी 25 रोजी हा निर्धार मेळावा घेण्यात या मेळाव्यात जिल्ह्यातील महायुतीच्या निवनियुक्ती आमदाराचा सत्कार व खासदार अजित गोपछडे यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेनी खासदार अशोकराव चव्हाण हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार अजित गोपछडे हे होते यात आमदार बालाजी कल्याणकर आमदार तुषार राठोड आमदार श्रीजया चव्हाण बाबूराव कदम कोहळीकर आनंद बोंढारकर यांचा भोई समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय मेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समितीचे प्रमुख राजू अण्णा मामूलवार यादवराव पंदीलाड श्रीराम डुबुकवाड जगदीश कोडगिरे राजू वालकोटेवाड संतोष टोकलवाड यांच्यासह समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आपल्या सगळ्या मीडिया अभिनंदन करतो समाजासाठी इथं आलात हा संकल्प पूर्ती मेळावा यासाठी आयोजित केला होता की आता जे सरकार बनलं बीजेपीचं सरकार हे सरकार बनण्याच्या आधी आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील बोई समाजाने एक संकल्प घेतला होता की या महाराष्ट्रामध्ये पुन्हा बीजेपीचं सरकार आणू त्यासाठी महाराष्ट्रभर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या सर्व आमदारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले ते यशस्वी झाले बीजेपीचं सरकार आलं या जिल्ह्यातल्या सगळे बीजेपीचे आमदार निवडून आले जो संकल्प केला होता तो पूर्ण करण्यासाठी त्यांना आठवण करण्या करून देण्यासाठी या सर्व आमदारांना चव्हाण साहेबांना खासदार साहेबांना सगळ्यांना इथं बोलावून त्यांचा समाजाच्या वतीनं भोई समाजाच्या वतीनं मोठा सत्कार करण्यात आला आणि आमच्या या महाराष्ट्रातला तळागडातला जो बोई समाज आहे त्यात काही मागण्या चौदा मागण्या अतिशय सामान्य मागण्या आहेत त्या मागण्या गेल्या अठ्याहत्तर वर्षापासून कुठल्याही सरकारनं पूर्ण केल्या नाही त्या पूर्ण केल्या पाहिजे यासाठी यांना कराबा यासाठी यांना बोलावण्यात आलं त्यांचा सत्कार केला आणि या, या, के या सगळे आमदार आले आणि त्यांनी जो संकल्प केला होता तो पूर्ण करण्याचा ग्वाही आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद देतो भोई समाज हा माझ्या अंतकरणातला समाज आहे भोई समाज हा महाराष्ट्रातला अत्यंत प्रामाणिक समाज आहे या भोई समाजानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं जीवन समर्पित केलेलं आहे या भोई समाजाने महाराष्ट्राच्या विकासासाठी पण सिंहाचा वाटा उचललेला आहे या भोई समाजामध्ये माझं बालपण गेलेलं आहे त्या भोई समाजात मी लहानाचा मोठा झालेलो आहे तर या भोई समाजाच्या ज्या काही मागण्या असतील मागण्या मान्य करणे हे राज्यसभा खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही सर्व भोई समाजाचे कार्यकर्ते आम्ही सर्व मिळून एकत्रित ते मंत्रालयामध्ये जाऊ आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना संबंधित भोई समाज समन्वय समिती जिल्ह्याचे अध्यक्ष या पदावर मी कार्यरत आहे राज्याला मामूलवार गेल्या अनेक वर्षापासून या बळी समाजाला शासनाच्या योजनेपासून दुर्लक्षित ठेवलेला होता या संबंध समाजाला पूर्ण जिल्ह्यातील समाजाला आम्ही एकत्रित करून या जिल्ह्याच्या प्रत्येक आमदारांच्या तालुका तालुक्या ठिकाणी आम्ही निर्धार मेळाव्याचे आयोजन केले त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने निर्धार मेळावे पूर्ण करून या ठिकाणी जिल्हा स्तरावर आम्ही संकल्पपूर्ती निर्धार महामेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार सगळे नवनिर्वाचित आमदारांना या ठिकाणी आम्ही बोलवण्यात आल्या त्यांचा सत्कार केली आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने आपले जिल्ह्याचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच माझे सहकारी मित्र माननीय खासदार अजितजी गोपचेडे साहेब अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत तसेच माझे सहकारी माझे महाराष्ट्र राज्याचे माझे समाज बांधव प्रकाशजी लोणारे साहेब तिकारामजी वानखेडे साहेब आणि कैलासजी केवटे साहेब आणि अनेक अने माझ्या समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाला या समाजाला दुर्लक्षित समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही आमच्या प्रमुख मागण्या ज्या अनुसूचित जातीमध्ये आम्हाला समावेश करावा आर्थिक विकास महामंडळ आम्हाला स्वतंत्र देण्यात यावी मच्छीमारांचा धोरणामध्ये बदल करून आमच्या प्रामुख्याने आमच्या मच्छीमारांना होणाऱ्या अन्याय दूर करावा असा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करण्यात आली तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र असे मच्छी मार्केट बांधून द्यावे आणि घरकुलासाठी संबंध गाव पातळीवर सरसगड घरकुल देण्यात यावे जेणेकरून माझ्या काळामध्ये आम्हाला त्या घरकुल मध्ये वगळण्यात आले होते तसेच इतर अनेक प्रमुख मागणी होते ते आम्ही या ठिकाणी या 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 मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही ठिकाणी ठिकाणी उपस्थित आमदारांच्या आणून दिले मोठ्या प्रमाणात भोसमाज या ठिकाणी उपस्थित झाला आणि या ठिकाणी माझे सहकारी मित्र माझे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझे समाज बांधव या ठिकाणी अवरात्र प्रयत्न केले त्या सगळ्या समाज बांधवांचे मान्यवरांचे आणि माझ्या नेत्यांचे माझे सहकारी मित्र जे रोज कित्येक दिवसापासून कार्यक्रम यशस्वी केला त्या सगळ्यांचा मी भू समाज समन्वय समितीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो